जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शिक्षकांच्या बनावट अपंगत्व प्रमाणपत्राचे प्रकरण गाजत असतानाच बुधवारी 27 डिसेंबरला जिल्हा शासकीय रुग्णालयात बनावट कागदपत्रांच्या आधारे आणि बनावट ओळख सांगून अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न उघडकीस आला. जिल्हा सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा गैरप्रकार टळला. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अशोक अर्जुन यादव राहणार निंबारी बीड आणि राहुल संपत आभाळे राहणार मडीखुर्द कोपरगाव या दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात जिल्हा सरकारी रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक दत्तात्रय झुंबर धाडगे यांनी फिर्याद दिली. जिल्हा परिषदेतील बदल्यांमध्ये सवलत मिळवण्यासाठी बनावट अपंगत्व प्रमाणपत्र सादर झाल्याच्या तक्रारी आहेत. त्यानुसार अपंगत्वाचे प्रमाणपत्र सादर केलेल्या शिक्षकांची तपासणी पुण्यातील ससून रुग्णालयामार्फत केली जाते. या बनावट अपंगत्व प्रमाणपत्राचे लागेबांधे जिल्हा सरकारी रुग्णालयात असल्याचा संशय घेतला जात आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब गाडे यांच्या सतर्कतेमुळे दोघांचा बनावट अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न फसला. रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांनीच या दोघांना पकडून तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिले. बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास ही फसवणुकीच्या प्रयत्नाची घटना घडली. अशोक यादव आणि राहुल आभाळे या दोघांना तोफखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.